बंदच होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, बरं का? बालवाड्याच बंद होऊ द्यायच्या नाही. त्यात तुम्हाला काय पैसे द्यायचे, जे तुमचा पगार देत नाही ते तुम्हाला 5-5 लाख रुपये कुठून देतील? त्यामुळे तुमच्या डोक्यातून पहिले ती संकल्पना काढून टाका. बालवाड्या बंद करायच्या नाहीत. त्यासाठी आपल्याला 12 एप्रिलला जिल्हाधिकारी कार्यालयापासून महानगरपालिकेपर्यंत मोर्चा न्यायचा आहे, धरणे आंदोलन करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण मनपा प्रशासनाची जे तुम्हाला सह्या करू देत नाही, जे तुमचा चुकीचा अहवाल पाठवतात, जे तुमच्या बालवाड्या बंद करण्यासाठी प्रयत्न करताय, जे तुम्हाला पगार देत नाही, अशा लोकांचा निषेध म्हणून, प्रशासनाचा निषेध म्हणून आपण त्यांचं प्रेत यात्रा काढणार आहोत आणि त्या प्रेत यात्रेचं दहन आपण महानगरपालिका आवारात करून करणार आहोत, बरोबर? त्यासाठी आपण रीतसर पोलीस परवानगीसाठी अर्ज दिलेला आहे. प्रांताधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेब आणि SP साहेब यांना पत्र दिलेलं आहे. त्यांनी परवानगी दिली तरी आपण मोर्चा काढणार, परवानगी नाही दिली तरी आपण मोर्चा काढणार. या मोर्चामध्ये त्यांना वाटलं तर आपल्याला अटक करतील, आपल्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण आपल्याला आपलं म्हणणं शासन दरबारी ठामपणे मांडायचं आहे आणि शासनाला दाखवून द्यायची आपली एकजूट. जोपर्यंत तुम्ही एकजूट दाखवत नाही तोपर्यंत शासन, जसं हांडे साहेबांनी सांगितलं की रडल्याशिवाय बाळ पण दूध आई पण दूध पाजत नाही बाळाला, तसं तुम्ही जोपर्यंत रडत नाही, तुम्ही जोपर्यंत तुमच्या मागण्या मांडत नाही शासनासमोर, शासनाचा निषेध करत नाही, रीतसर लोकशाही मार्गाने आपण आंदोलन करणार आहोत. आपण काही अतिरेकी नाही आहे, आपण काही गुंड प्रवृत्तीचे लोक नाही आहेत की आपलं आंदोलनही बेकायदेशीर नाही. त्यामुळे तुम्हाला कोणीही सांगितलं काय होईल, आपल्याला परवानगी मिळो अगर नाही मिळो, आपण आंदोलन करणार. 12 तारखेला वाजता जमायचं आहे. 10:30 आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार, लेखी मागणार जिल्हाधिकाऱ्यांसमोर आणि तिथून प्रेत यात्रा भजनी मंडळ आहे आपल्याकडे, मरणाचे भजन म्हणत घोषणा देत आपण मनपा जिल्हाधिकारी कार्यालयापासून महानगरपालिकेपर्यंत जाणार आहोत. या मोर्चामध्ये जेवढी जास्त गर्दी असेल तेवढे जास्तीत जास्त लोक आपल्याला आणायचे आहे. हे आंदोलन आपलं आहे आणि आपल्या आंदोलनासाठी दुसऱ्याने मदत करावी किंवा दुसऱ्याने यावं अशी अपेक्षा करू नका. तुम्ही जोपर्यंत तुम्ही उभे राहत नाही तोपर्यंत हे आंदोलन.